रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अर्जुनवाड येथे भगवान महावीर जयंती साजरी. भगवान महावीर यांच्या दोन हजार सहाशे चोवीसाव्या जन्मजयंतीनिमित्त अर्जुनवाडमधील समस्त जैन बांधवांकडून भगवान महावीरांची गावातून भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली.
श्रावक श्राविका तरुण युवकांच्या उपस्थितीत कृष्णा नदीपात्रातून मंगल कलश घेऊन जैन मंदिरात पूजाविधी पार पडला. सायंकाळी सात वाजता महिलांच्यासाठी होम मिनिस्टर, धार्मिक व फनी गेम असे कार्यक्रम होणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.